मिरजेत 1500वी पैगंबर जयंतीनिमित्त मद्रसा खातूने जन्नत येथे महाप्रसाद व फराळाचे वाटप करण्यात आले. मिरजेत पैगंबर जयंतीनिमित्त मद्रसा खातूने जन्नत येथे आज दिनांक 9 रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून महाप्रसादाचे व फराळाचे वाटप करण्यात आले. अनाथ मुलामुलींचे लग्न लावून देऊन संसार उपयोगी वस्तू देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या व अन्नदानाचा उपक्रमही घेण्यात आला. यावेळी मौलाना अनवर म्हणाले की देशासहित संपूर्ण जगाला शांतता व करुणाचा संदेश देणारे पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही दरवर्षी विविध कार्यक्रम आयोजित करतो. मौलाना अनवर शेख, जैलाब शेख यांच्या हस्ते अन्नदान व फराळाचे वाटप करण्यात आले. सर्व भारतीयांना हजरत पैगंबर यांच्या 1500वी जयंतीनिमित्त शुभेच्छाही देण्यात आल्या. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख होते. यावेळी शकील फकीर, जमीर शेख, साद गवंडी, आलमगीर आगलावणे, मेहबूब बेपारी, नासिर शेख, अमीर सय्यद, शाहीन बागवान, तौफिक मोमीन सहित मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव समाज उपस्थित होता. जुलूसमध्ये हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सहभाग नोंदवला. पारंपरिक पद्धतीने वेशभूषा प्रदान करून उंट, घोडे, रथ सजवलेले रिक्षा तरुणांपासून आबालवृद्धांपर्यंत व लहान मुलां मुलींसह हातामध्ये हिरवे पताके घेऊन अतिउत्साहात व आनंदमय वातावरणामध्ये पैगंबराचा जयघोष करून मिरजेमध्ये हजरत पैगंबर यांच्या 15व्या जयंतीनिमित्त शांततेत भक्तिमय वातावरणामध्ये पार पडले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ठिकठिकाणी जुलूसचे स्वागत करण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी स्वागत कक्ष उभारले होते. अनेक ठिकाणी सरबत, बिस्किट, लाडू, चॉकलेट, केक सहित शालेय वस्तू, थंड पाणी ठिकठिकाणी वाटप व लहान मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे खाऊचे वाटप करण्यात आले होते. शुभेच्छा देण्याकरिता जुलूस कमिटीचे इझी नदाफ, मोहम्मद सत्तार मेकर, सलीम मखदूम, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, सामाजिक कार्यकर्ते अस्कर शरीक मसलत, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते अशोक कांबळे, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जैलाब शेख, माजी नगरसेवक साजिद पठाण, मौलाना एजाज कादरी सहित मोठ्या संख्येने सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.